रात्रीचा अंधार दाट होत चालला होता. नदीकाठावर वारा थांबलेला, जणू निसर्गही श्वास रोखून उभा होता. त्या शांततेत राघव, अर्जुन आणि सूरज जुन्या गावाकडे चालले होते. पायाखाली तुटलेली पायवाट, डोक्यावर ढगांची काळी छाया आणि कानात सतत घुमणारा अदृश्य फुत्कार. जुनं गाव दिसताच सूरजच्या तोंडून शब्द निघेना. अर्धवट कोसळलेली घरं, काळ्या सावल्यांसारखी उभी झाडं आणि मातीखालून बाहेर आलेले मंदिराचे दगड. हे ठिकाण मृत होतं, पण इथे काहीतरी जागं होतं. नकाशानुसार मंदिराच्या मागे भुरार असायला हवं होतं. राघवने माती बाजूला केली आणि अचानक थंड वारा अंगात घुसल्यासारखा वाटला. भुयार उघडलं. आत पाऊल टाकताच दार धडाम करून बंद झालं. अंधार इतका दाट होता की स्वतःचा श्वाससुद्धा डोळ्यांना दिसेल असा. सूरज किंचाळला, पण आवाज भिंतीतच मरून गेला. तेव्हाच भुयाराच्या भिंतींवर नागाच्या कोरीव आकृत्या हलू लागल्या. त्या दगडातल्या नव्हत्या, त्या जिवंत होत्या. एक खोल सर्पासारखा आवाज सर्व दिशांनी घुमला. लोभ, भीती आणि भक्ती, आज तिघांची परीक्षा आहे. तेवढ्यात सूरजच्या पायाखालची जमीन सरकली. तो खोल खड्ड्यात कोसळला. त्याचा ओरडण्याचा आवाज क्षणात तुटला. राघव धावला, हात पुढे केला आणि अर्जुन, तो थांबला. त्याच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, तर ओळखीचं हसू होतं. राघवने सूरजचा हात पकडला आणि क्षणात भुयार शांत झालं. आवाज पुन्हा घुमला, भक्त ओळखला गेला. तेवढ्यात भुयारात एक नवा मार्ग उघडला. अर्जुन हसत म्हणाला, हे सगळं माझ्यासाठीच आहे. राघवच्या अंगावर काटा आला. त्याला आजोबांचे शब्द आठवले. तीन जण जातील, एक भक्त असेल, एक घाबरेल आणि एक परत येणार नाही. भुयाराच्या आत हवा जड झाली, जणू प्रत्येक श्वास मोजला जात होता. मध्यभागी एक विशाल नागमूर्ती, डोळे बंद, पण सगळं पाहत असल्यासारखी. भिंतींवरील चिन्ह एक एक करून रक्तासारखी लाल चमकू लागली. आवाज घुमला, ही खजिन्याची परीक्षा नाही, ही माणसाच्या मनाची परीक्षा आहे. जमीन हादरली आणि तिघांसमोर तीन वेगवेगळे मार्ग उघडले. जो लोभ निवडेल तो इथेच अडकून राहील. अर्जुन धावतच सोन्याच्या प्रकाशाकडे गेला. त्याचे डोळे वेडे झाले होते. हा खजिना माझाच आहे. भयानक फुत्कार झाला. नागमूर्तीचे डोळे उघडले. अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकली. तो अंधारात पडताना ओरडला, मी परत येईन. पण अंधाराने त्याला गिळलं. सूरज रडत म्हणाला, आपण जाऊया, मला काही नको. क्षणात त्याचा मार्ग बंद झाला. आवाज घुमला, जो घाबरतो तो सत्य पाहू शकत नाही.
आता उरला होता फक्त राघव. समोर अंधारलेला साधा मार्ग. राघवने डोळे मिटले, हात जोडले. हा खजिना माझा नाही, मी फक्त सत्य शोधायला आलो आहे. क्षणभर सगळं थांबलं आणि मग नागदेव प्रगट झाले. तेजस्वी, भयानक आणि शांत. तू परीक्षा उत्तीर्ण झालास. भुयार उजळून निघालं. खजिना समोर होता, पण राघव मागे सरकला. मी जे शोधायला आलो आहे, ते मला मिळालं आहे. नागदेवांनी मान हलवली आणि सगळं हळूहळू हवेत विरून गेलं. सकाळ झाली. राघव नदीकाठी उभा होता. सूरज त्याच्या शेजारी. जुन्या गावाचा एकही पुरावा उरला नव्हता. पण आजही अमावस्येच्या रात्री नदीकाठी गेलं तर लोक सांगतात, पाण्यावर नागासारखी सावली दिसते आणि वाऱ्यात घंटानाद ऐकू येतो. कारण खजिना अजूनही तिथेच आहे, पण तो फक्त खऱ्या भक्तालाच दिसतो.